आम्ही या मेसेजमधून परप्रांतीय लोकांसाठी एक मेसेज देत आहोत की मागच्या वेळेला वाढवण बंदराच्या जनसुनावणीमध्ये काही राजकीय पक्षाच्या लोकांनी परप्रांतीय लोकांचा ज्यांना काही संबंध नव्हता वाढवण बंदराशी अशा लोकांना घुसवलं आणि ती परप्रांतीय लोक आमचं समर्थन आहे समर्थन करत होती आणि त्या लोकांनी त्यांच्या समर्थनाचं पत्र सुद्धा दिली. तर आम्ही या मेसेजमधून त्या परप्रांतीय लोकांना सांगतोय की याच्या पुढे तुमचेही आम्ही हयगय करून घेणार नाही. तुम्ही जर दिसले तर आम्ही फटकावणार. जनसुनावणीमध्ये प्रशासनाला पण आम्ही विनंती करतोय की ज्यांचा या प्रकल्पाशी काही एक संबंध नाही अशा परप्रांतीय लोक आम्हाला तिथे पाहिजे नाहीत. जर तिथे कंपनी प्रशासनाने किंवा कुठल्या राजकीय व्यक्तीने ती आणलेली असतील तर त्याच्यानंतर योग्य तो समाचार त्या राजकीय व्यक्तीचा पण आम्ही घेऊ आणि इथे आलेल्या लोकांचा पण आम्ही घेऊ.
झाली ही जनसुनावणी रद्द करण्यात यावी ही आमची मागणी आहे. एकच सिद्ध,
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
एकच सिद्ध.
एक दो, एक दो, नीम का पत्ता काढू.
नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत मुरबे गावामध्ये. आपल्याला पाहायला मिळत आहे की या भूमिपुत्रांचं एकच ठाम म्हणणं आहे की जे विनाशकारी JSWचं पोर्ट आहे ते या मुरबे गावाला आता येणारच आहे, परंतु त्या मुरबे गावामधील ग्रामस्थांचा कोणत्या प्रकारचा विचार न करता हा पोर्ट लादला जातोय. परंतु त्या पोर्ट लादल्यानंतर या भूमिपुत्रांचं खूप मोठी हानी होणार आहे आणि त्याच पद्धतीने आज या मुरबे गावातील ग्राम पंचायत मुरबे यांच्या वतीने या ठिकाणी एक आढावा बैठक म्हणून घेण्यात आली होती. त्या आढावा बैठकीमध्ये पूर्ण ग्रामस्थ याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते आणि त्या ठिकाणी एकमताने निर्णय जे काही घेतले तरी आपल्यासोबत आहेत की या गावातील सरपंच मॅडम, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. मॅडम, आजची जी सभा ग्राम पंचायत मुरबे यांच्या वतीने करण्यात आली त्यामध्ये कोणकोणते महत्त्वाच्या मुद्द्यावरती विचारपूस तसेच त्याच्यावरती चर्चा करण्यात आली?
महत्त्वाचे मुद्दे सांगायचे झाले तर त्यांनी AI जो रिपोर्ट दिलेला आहे तो खूप चुकीचा दिलेला आहे, अपूर्ण माहिती दिली आहे, म्हणून आम्हाला ही जनसुनावणी बंद रद्द करण्याची आमची मागणी आहे शासनाकडे.
तसेच मॅडम, या ठिकाणी पाहिलं जातं की प्रत्येक ग्रामस्थांना कोणत्या प्रकारचं या भूमिपुत्रांना विश्वासात न घेता हा जो काही बंदर लादला जात आहे, परंतु त्याची आपण शासन दरबारी कोणती अशी तक्रार वगैरे दिलेली आहे का?
जिल्हाधिकारी मॅडमकडे आपण अशी तक्रार दिलेली आहे, आपण जनसुनावणी रद्द करावी, प्रदूषण मंडळाकडे आपण तक्रार दिलेली आहे तशी.
तसंच आपल्यासोबत या ठिकाणी शिवसेना नेते पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय कुंदन संके सर आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा जाणून घेऊया. सर, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही भूमिपुत्र म्हणून इन्व्हॉल्व झालेले आहेत, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा राजकारण किंवा राजकीय पक्ष न घेता एक मी स्थानिक भूमिपुत्र आहे, कारण की ह्या ठिकाणी अस्तित्वाचा प्रश्न आहे, तर सर त्याबद्दल काय म्हणाल?
हे बघा, जिंदलने समजून घ्यावं की त्याचं नाव आहे सज्जन जिंदल, तो आहे खाजगी व्यावसायिक. त्याला जे काही 2013ला आम्ही पळवलं होतं 2012मध्ये, तेव्हा सर्व स्थानिकांची वज्रमूठ आम्ही एकत्र केली होती. हीच वज्रमूठ काही काहींना वाटत असेल की 6 तारखेला जनसुनावणी आहे म्हणजे आम्ही रेटीन नेऊ, म्हणजे काही कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न करा डायरेक्ट जनसुनावणी त्यांना आयोजित केली आहे. त्यांना बहुतेक त्यांच्या आणि त्या अदानीमधली जो रायवल आहे त्या वाढवणसाठी त्यांना हे बंदर करण्याचा त्यांचा घाट आहे. परंतु लक्षात ठेवा, आम्ही कुठल्याही पक्षाशी जरी सहमत असलो तरी स्थानिक भूमिपुत्र हे पहिल्यांदा आहोत. आज जीकडे बैठक झाली ह्याच्यामध्ये पंचक्रोशीतले सर्व सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, मच्छीमार सोसायटीचे प्रतिनिधी सर्व आम्ही उपस्थित होतो. सर्वांनी एकमुखी निर्णय घेतला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या मुरबेमध्ये जे प्रस्तावित असलेलं नाव जिंदालचं जे बंधारा आहे हे ह्याची जनसुनावणी होऊ नये. शासनाला ही आग्रही विनंती आहे. बघा, शासन शेवटी आपण लोकांकरता काम करतं, त्यामुळे शासनाला नम्र विनंती आहे की आपण ही जनसुनावणी त्वरित स्थगित करावी, जनतेचा विनंतीचा मान ठेवा, जनमानसाचा कौल घ्यावा आणि हे जे जिंदाल हे जे खाजगी बंदर आहे याला कुठल्याही स्वरूपामध्ये ह्याला परवानगी देऊ नये, जनसुनावणी होऊ नये. आणि त्यांनी जर प्रयत्न केला, बघा जिंदाल कंपनीचा उद्योग पण इकडेच आहे, त्याने आतापर्यंत ह्या उद्योगामध्ये किती स्थानिकांना काम दिलंय, त्याच्या गेटवर आम्ही ह्याच्या आधी पण आंदोलन केलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही स्थानिक म्हणून एकत्र येतो तेव्हा राजकारणाची चूल बाजूला ठेवतो, राजकारणाचं सर्व वस्त्र बाजूला ठेवतो आणि ह्या आंदोलनामध्ये सुद्धा आपण आम्ही सर्व मिळून आम्ही एकत्र आहोत. बंदर हे रद्द व्हावं, त्या जिंदालला पण सुबुद्धी यावी, त्यांनी सरेंडर करावं आणि सरकारने, शासनाने, मी आदरणीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांना विनंती करतो, मी आदरणीय महाराष्ट्राचे नेते उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब यांना आग्रहपूर्वक विनंती करतो, मी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनाही सर्वांच्या वतीने विनंती करतो की आपण या जिंदाल रूपी हे जे काय बंदर जे काय सोकॉड आहे हे रद्द करावं, जनसुनावणी स्थगित करावी, सर्वांची एक कॉमन बैठक लावावी, लोकांचा कल जाणून घ्यावा, त्याशिवाय जनसुनावणी कुठल्याही प्रकारे होणे आग्रही विनंती आहे. आणि तरी सुद्धा आम्ही सर्वांमध्ये सांगतोय की ह्या जिंदालला त्याचे परिणाम भोगावे लागतील. कायदा सुव्यवस्था ही लोकांकरता बनलेली असते. लोकांच्या जर गावावर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होणार असेल तर तिथे आम्ही गाव म्हणून आम्ही कोणाच्याही चहाचे मिंधे नाही आहोत, आम्ही कोणाच्याही लाटाखालचं मांजर नाही आहोत, आम्ही आमची भूमिका ठेवायला समर्थ आहोत. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारचं हे बंदर होऊ न देण्याकरता सर्व प्रयत्नांची पराकाष्ठा करू आणि सर्वांना एकजुटीने आम्ही हे बंदर थोपवण्याचा आणि पळवण्याचा प्रयत्न करू. पण तरीसुद्धा बंदर जनसुनावणी रद्द व्हावी ही आग्रहपूर्वक विनंती.
सर, तरीसुद्धा अशा पद्धतीने सरकारच्या वतीने एक नियम काढण्यात आलेला आहे की ही 6 तारखेला जनसुनावणी होणारच आहे, परंतु आता जर 6 तारखेला जर जनसुनावणी झाली आणि त्याच्यामध्ये गेल्या टायमाला जो प्रकार झाला होता, जे परप्रांतीय लोकांना त्या ठिकाणी भूमिपुत्र आहेत असं दाखवून जो काही एकमत घेतला होता, परंतु जर ह्यावेळेस जर पुन्हा तसं झालं तर त्याला उपाय म्हणून काय?
ह्या जिंदालच्या उद्योगामध्ये सगळे परप्रांतीयच आहेत. ह्या जिंदालच्या उद्योगामध्ये हरियाणवी आहेत, हे ठीक आहे, भारत देश माझा आहे, सारा भारतीयांवर माझं प्रेम आहे, हे सर्व ठीक आहे. पण जिकडे आमच्या गावाच्या मुळावर जेव्हा एखादा प्रश्न उपस्थित होतो, मग तो मच्छीमार असेल, शेतकरी असेल, कुठल्याही समाजात असेल, तिकडे आम्ही सर्व एकत्र आहोत. आणि जिंदालने अशी चूक करू नये. आता आमच्या आता समीर मोरे आणि आमचे सर्व आमचे लोकांनी सांगितलंच आहे, आमचे जयेश आहे, बाकीचे सर्व जितेंद्र, सर्व सरपंच, ह्या महिला रणागिनी जे आहेत, ज्योतिताई आहेत, अंजली भाट, ह्या परप्रांतीयांना त्यांच्या कपडे काढून फाडून झोडून पाठवू.
हे ह्या माध्यमातून आम्ही सांगतो. आणि जिंदालने ह्या फंद्यात पडूच नये, त्याचा उद्योग सांभाळावा, जे परप्रांतीय भेटले त्यांच्या घेऊन उद्योग चालवावा, उगाच पुन्हा स्थानिकांच्या मुळाशी येण्याचा प्रयत्न करू नये, त्यांचे परिणाम भोगावे लागतील.
धन्यवाद सर. या ठिकाणी तसंच आपल्या या ठिकाणी डॅशिंग नेतृत्व म्हणून ज्यांना ओळख आहे ते म्हणजे समीर सर आहेत. समीर सर, जर समजा तुम्ही आता याच ठिकाणी म्हटल्यानंतर की कायद्याची लढाई ही कोर्टामध्ये लढली जाईल, परंतु रस्त्यावरची लढाई ही आपल्याला या ठिकाणी लढायची आहे, परंतु कायदा सुव्यवस्था हातात न घेता मग ती लढाई कशी असेल?
सनदशीर मार्गाने लढाईचा मी प्रयत्न केला, संबंधित खात्यांना निवेदनं दिली, परंतु ते सुद्धा सगळ्यांची दिशाभूल करतायत. जिंदालने सादर केलेला अहवालच मुळात खोट्या सर्व माहितीच्या आधारे सादर केलेला आहे आणि लातो के भूत बातों से नहीं मानते या म्हणीनुसार जर सनदशीर लढाईमध्ये आम्ही कमी पडलो तर मग आम्ही आतंकवादी व्हायला तयार आहोत.
सर, पण या ठिकाणी तोही एक प्रश्न निर्माण होतो की तरुण युवक जो आहे तो आता सध्या रोजंदारी याच्यामध्ये आहे, मग अशा व्यक्तींवरती जर समजा कोणते केसेस जर आले मग त्याची कायदा समजा त्याने हातामध्ये घेतला तर पुढची लढाई कशी असणार आहे?
काय आहे की जेव्हा हात जोडून विनंतीला मान दिला जात नाही त्यावेळेला आपण आताच नेपाळचं उदाहरण बघितलेलं आहे, मग त्यांनी सगळ्यांनाच पळवून लावलं. शेवटी अस्तित्वावरती आल्यानंतर उद्या मरायचं आहे तर आज मरू, परंतु हे JSW बंदर जसं नांदगाव नाव असताना 10 वर्ष झुलवलं, अजून 25 वर्ष हे आम्ही त्यांची मनसुबे पूर्ण होऊन देणार नाही. आणि समजा सज्जन जिंदालने साम दाम दंडभेद वापरून हे करण्याचा प्रयत्न केला, ज्यांचं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे तेच अस्तित्वात नसले तर प्रोजेक्ट कोण करणार?
धन्यवाद सर. तर अशा पद्धतीने मुरबे गावातील जन आक्रोश या ठिकाणी पाहायला भेटत. अजून सुद्धा आपले काही या ठिकाणी मच्छीमार संघटनेचे काही खूप वर्षापासून ज्यांना अनुभव आहे आणि हा पूर्ण कोकण किनारपट्टीचा ज्यांच्याकडे चांगला अभ्यास आहे अशा आपल्याकडे सर आहेत. सर, तुमचं आपल्या न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर, आता हे जे बंदर आहे, जसं वाढवण बंदर असेल, जिंदल बंदर असेल, हे आपल्या या भागामध्ये येत आहेत, परंतु ह्या ठिकाणी भूमिपुत्राचा कोणत्याही प्रकारचा विचार न केला जातो, मग हा किती विनाशकारी हानी येत आहे?
एक तर वाढून बंदर येत आहे, त्यासाठी आपला लढा सुरू आहे. सुप्रीम कोर्टामध्ये केसेस चालू आहेत आणि एकदा नाकारलेला प्रकल्प पुन्हा त्याच भागात येतो, हे खरं म्हणजे शर्मेची बाब आहे. कारण NGTने जेव्हा जिंदाल बंदर हे नांदगावला आलं होतं त्यावेळेला NGT national green ट्रिब्युनलमध्ये 3 वर्ष आपण लढल्यानंतर त्यांनी जो निकाल दिला आहे की खरोखर मच्छीमारांचं नुकसान होणार आहे, कारण आम्ही झाई ते अर्नाळ्यापर्यंत सर्व प्रत्येक बोटीची माहिती दिलेली आहे. त्या बोटीच्या माहितीमुळे कदाचित त्यांनी तो आमच्या विरोधात जरी निकाल दिला तरी पण त्यांनी त्याच्या म्हटलं आहे ऑर्डरमध्ये की दरवर्षी मच्छीमारांना 50 कोटी ते 150 कोटी तुम्हाला CSR fund द्यावा लागणार, म्हणजेच त्यांनी मान्य केलं आहे की मच्छीमारांचं नुकसान होणार आहे. आणि त्या आधारे आम्ही त्या ऑर्डरच्या आधारे आम्ही जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये रिट फाईल केलं, ते 3 वर्ष तिकडे केस चालल्यानंतर ह्या जिंदालने तिथे ॲफिडेट करून दिला की आम्हाला हे एवढा 150 कोटी म्हणजे 50 कोटी ते 150 कोटी दरवर्षी देणे अन्यायकारक आहे आणि आम्ही हा प्रकल्प इथे न करताना आम्ही दुसऱ्या ठिकाणी करतो. आता दुसऱ्या ठिकाणी करतो सांगितल्यानंतर तो फक्त 2 किलोमीटर अंतरावर येतो, म्हणजेच जे काही NGTने सांगितलं आहे की मच्छीमाराचं नुकसान होणार आहे आणि त्यांना 150 कोटीपर्यंत CSR fund द्यायला लावलेला आहे, तर तेच त्यांना लागू होणार आहे. परंतु आम्ही हे होऊ देऊ नये म्हणून आम्ही महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती, मच्छीमारांची जी संघटना आहे, झाईपासून ते आरोंद्यापर्यंत, गोव्यापर्यंत ही पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. कारण तुम्ही जनसुनावणी घ्या, आणखी काही करा, पण हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही. ह्याचं कारण असं आहे की हा जो प्रकल्प आहे ना, तो फक्त मुरबा आणि सातपाटी गावाला त्याचा इफेक्ट होणार नाही आहे. तो झाईपासून ते अर्नाळ्यापर्यंत हा पूर्ण पट्ट्यामध्ये जी मासेमारी चालते, कारण हे बोटी शिप्स उभ्या राहणार, लँडिंगला राहणार, वेटिंगला असणार, त्याच्यामुळे 10-10 किलोमीटरपर्यंत त्या जर उभ्या राहिला अशा बोटी तर आपल्याला मासेमारी करता येणार नाही. म्हणजे आमचा मच्छीमारांचा जीवनमरणाचा हा प्रश्न आहे, म्हणून कुठल्या परिस्थितीत हे आम्ही बंदर होऊ देणार नाही.
नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की मुरबा गाव म्हटल्यानंतर एक शहीदांचा गाव आहे आणि 14 ऑगस्ट 1942 रोजी जी काही चळवळ उभी राहिली होती त्यावेळेस ह्या ठिकाणी परप्रांतीय म्हणे तर परदेशातील जे इंग्रज होते त्यांना पळून लावलं होतं. आत्ताच सुद्धा तीच लढाई, ती अस्तित्वाची लढाई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नक्कीच या भूमिपुत्रांना यामध्ये यश प्राप्त होईल. आपण बघूया आता ही पुढील लढाई कशा पद्धतीने होणार आहे. शेवटी करो आणि मरोची अस्तित्वाची लढाई या ठिकाणी आता लढली जाणार आहे. कॅमेरामॅन सुनील शेलारसह सिद्धेश जाधव, मुरबे.